थंडीचा उपाय ठरला भयानक. दोन जुळ्या मुलींचा होरपळून मृत्यू.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
उत्तर प्रदेशमध्ये एक काळीज पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. मैनपुरी जिल्ह्यात एका आगीत होरपळून 6 वर्षीय दोन मुलींचा मृत्यू झाला आहे. या दोघीही जुळ्या बहिणी होत्या. एकाच वेळी दोन्ही मुलींचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मैनपुरी जिल्ह्यातील औंछा शहरात ही घटना घडली आहे. रिद्धी सिद्धी या दोन जुळ्या मुलींचा आगीत होरपळून मृत्यू झाला आहे. या मुलींची आई रजनी तिच्या 6 महिन्यांच्या जुळ्या मुलींना बेडवर झोपवत होती. यावेळी मुलींना थंडी लागू नये म्हणून तिने बेडखाली एका शेकोटी पेटवली होती. त्यानंतर रजनी आपल्या कामासाठी खालच्या खोलीत गेली. काही वेळाने रजनीच्या घरातून धूर निघत असल्याचे शेजाऱ्यांच्या लक्षात आले. यानंतर त्यांनी आरडाओरडा केली. त्यावेळी रजनी वरच्या खोलीत पोहोचली तेव्हा तिला धक्काच बसला. तिच्या दोन्ही मुलींना आगीने वेढलेले होते. त्यानंतर रजनीने आरडाओरडा केला. रजनीचा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी आग विझवली. या आगीत रिद्धी सिद्धी खूप जास्त भाजल्या होत्या. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळीच वाटेतच या दोघींचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. लाडक्या लेकरांना थंडी वाजू नये म्हणून आईने काळजी घेतली खरी, पण थोड्याशा गाफीलपणाने ही भयानक घटना घडली आहे. थंडीचे दिवस आहेत, जपून रहा.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.